नमस्कार, मी यशपाल भोसले. Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मराठवाडा जन्मभूमी असलेल्या नवेली देशमुख यांनी मिस इंडिया हा किताब पटकावला.
सन 2000 नंतर भारताच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत पारितोषिक मिळाले नसून यावेळी भारताला विश्वसुंदरीचा मुकुट मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मिस इंडिया नवेली देशमुख यांनी सांगितले. नांदेड जन्मस्थळ असलेल्या नवेली देशमुख आज नांदेड येथे आल्या असता त्या पत्रकारांशी बोलत होत्या. यावेळी त्यांच्यासोबत प्राचार्य स्वर्णलता शिंदे यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना मिस इंडिया नवेली देशमुख म्हणाल्या की, सौंदर्य स्पर्धेत सौंदर्यच नव्हे तर यासोबत बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, उंची, वय, शरीराची ठेवण यासह अन्य बाबीची पडताळणी अंतिम स्पर्धेत निश्चित केली जातात. आंतरराष्ट्रीय सौंदर्य स्पर्धेत अनेक सौंदर्यवतींचा समावेश असून यामुळे या स्पर्धेची तयारी सुरू असून मिस युनिव्हर्स लारा दत्ता यांच्याकडे प्रशिक्षण सुरू आहे. लवकरच भारताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी रवाना होणार असल्याचे त्यांनी सांगितले. सौंदर्य स्पर्धेबरोबरच लहान मुलांसाठी मुक्तांगण संस्थेच्या माध्यमातून काम सुरू आहे. मराठवाड्यात प्रतिभावान मुली असून या मुलींना त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी पालकांनी इच्छुक शक्ती आवश्यक असल्याचे नवेली देशमुख यांनी सांगितले. यावेळी बोलताना प्राचार्य स्वर्णलता म्हणाल्या की, नवेलीने भरतनाट्यमचे 10 वर्ष प्रशिक्षण घेतले असून भारतसह चीन, टर्की येथील आंतरराष्ट्रीय स्पर्धेत प्रतिनिधित्व केले आहे. बास्केटबॉलची ती राष्ट्रीय खेळाडू असून महाराष्ट्र शासनाच्या 2015च्या युवा पुरस्काराने तिला सन्मानित केले आहे. पहिल्याच प्रयत्नात वयाच्या 18व्या वर्षी फेमिना मिस इंडिया वर्ल्डमध्ये 7व्या स्थानावर राहिली. या स्पर्धेमध्ये सगळ्यात कमी वयाची ती स्पर्धक ठरली. त्यानंतर लगेच पार पडलेल्या मिस इंडिया युनिव्हर्स या सौंदर्य स्पर्धेत जवळपास 30,000 स्पर्धक सौंदर्यवतींच्या मागे टाकून उपविजेती ठरली आहे.
असं समजून गेलेच नव्हते की मी मराठवाड्याला बिलॉंग करते. मला जितक्या पण आजपर्यंत ऑपॉर्च्युनिटीज भेटल्या आहेत त्या मराठवाड्यातूनच भेटल्या आहेत. सो मी कधीच मराठवाड्याला मागास समजलेलं नाही आहे. So I think it's all about our thinking. आपण जसा विचार करतो की असं आहे तर आहे, पण मला असं वाटतं की खूप टॅलेंट आहे मराठवाड्यामध्ये आणि तो एक न्यूनगंड जो एक लॅक ऑफ कॉन्फिडन्स आहे तो गेला पाहिजे कुठे ना कुठे. अँड मला खूपच आनंद आहे. हे ॲक्च्युली खूप लेट समजलं मला की मी मराठवाड्यातून पहिली आहे वगैरे हे खूप क्राउनिंग झाल्यानंतर मला कळालं की अरे ओके, असं आहे. But me as an experience म्हणून गेले होते आणि असा कधीच विचार आला नाही की मी एका प्लेसला बिलॉंग करते. माझ्या आयडल लारा दत्ता आहेत आणि माझ्या आयडल लारा दत्ता आहेत, but I feel Miss India मुलांना तर आता मिस्टर इंडिया आलं आहे, पण मिस इंडिया तर I think गर्ल्सला अजून एम्पावर करतं, कारण बॉईजचा तो लक नाही आहे की त्यांच्यासाठी अशी ब्युटी कॉन्टेस्ट नाही आहे. जस्ट रिसेंटली 2 वर्षापासून मिस्टर वर्ल्ड हे मिस्टर इंडिया वर्ल्ड स्टार्ट झालं आहे आणि पहिला माझा कलीग आहे तो रोहित खंडेलवाल, ज्यांनी मिस्टर वर्ल्डचं टायटल जिंकलं आहे. सो I feel हे गर्ल्सला अजून एम्पावर करतं, कारण बॉईजचं जस्ट स्टार्ट झालं आहे आणि गर्ल्सचं 50 वर्ष आधीपासून मिस इंडिया ही ऑर्गनायझेशन आहे. आणि तुम्ही जसं विचारलं तसं I think times are like changing. सिटीजमध्ये वगैरे there are equal rights आणि गर्ल्स प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे जात आहेत. सो हे पण क्षेत्रात मी आली आहे. I think त्या वन ऑफ my इन्स्पिरेशन्स आहेत आणि त्यांनी जी वाटचाल केली होती ती खूप इन्स्पायरिंग आहे. आणि पण माझं हेच, I mean, ज्या काळात त्यांनी विमेन राईट्सबद्दल जे पण त्यांनी मुवमेंट केली होती, I think ते करणं खूप अवघड होतं त्या काळामध्ये. पण आता मी खूप लकी समजते की आता सगळ्या फील्डमध्ये आम्हाला ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि I think slowly आणि ग्रॅज्युअली इवन रुरल एरियाजमध्ये असंच इक्वल राईट्स भेटतील मुलींना.
आता पुढं काय विचार मॅडम आपल्या सिरियलबद्दल विचार?
पुढे तर मी करंटली इंटरनॅशनल कॉन्टेस्टसाठी माझी मुंबईमध्ये प्रिपरेशन्स करते आणि I really hope to make India proud because 2000 नंतर इंडियाला इंटरनॅशनल टायटल नाही भेटला आहे. Like last batch Priyanka Chopra, Lara Dutta आणि दिया मिर्झा ह्यांनी टायटल्स आणले होते. सो I really hope की आता मी जेव्हा कम्पीट करेल तेव्हा इंडियासाठी टायटल आणेल आणि त्याचीच माझी प्रिपरेशन चालू आहे आणि मी मिस इंडिया ऑर्गनायझेशनसोबत 2 वर्ष काम करेल, तो माझं पार्ट ऑफ कॉन्ट्रॅक्ट.
आता काय ऑफर?
भरपूर आल्यात, पण मी ते नाही घेऊ शकत because माझं कॉन्ट्रॅक्ट मिस इंडियासोबत आहे. माझी टीम माझ्यासोबत काम करते मुंबईसोबत आणि सध्या आमचा फोकस तर इंटरनॅशनल कॉन्टेस्टच असेल. सो ॲज ऑफ नाव तेच प्लॅन ए आहे. In coming years may be खूप ऑप्शन्स उघडतील.
आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.